बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यात मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसाचा फटका अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना बसलाय. तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी याकरिता अखिल भारतीय मराठा महासंघाने मूर्तिजापूरच्या वतीने उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्यामार्फत मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या सलग पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झाल्याने शेतकरी राजा हवालदिल झालाय. यामुळे शासनाने शेतकऱ्यांना तात्काळ प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये आर्थिक मदत जाहीर करून दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करावी अशी मागणीही उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना एका निवेदनाद्वारे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अरविंद कोकाटे, विलास नसले, हरिभाऊ वानखडे, मुन्ना नाईक नवरे, दीपक बनारसे, अविनाश भिसे, गजानन नाकट, गजानन कालसर्पे, रवी सगणे, राजू काळे, श्याम वाळस्कर, आशिष कोकाटे, अखिल भटकर, मुरंबाचे सरपंच धनश्री अखिल भटकर, श्याम येवले, निवृत्ती कान्हेकर आदी उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कृषी मंत्री साहेब यांना निवेदन याच्याकरिता दिलेलं आहे की यावर्षी जो पाऊस झाला त्या पावसामुळे अक्षरशः शेतकरी बांधवांची दैनावस्था उडालेली आहे आणि दयनीय अवस्था देखील झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आज कोणत्याही शेतात गेले तुम्ही तर गुडघाभर पाणी साचलेलं तुम्हाला दिसून येतं. त्यामुळे जी सोयाबीनवर शेतकऱ्यांची भिस्त आहे, म्हणजे संपूर्ण वर्षाचा आर्थिक डोलारा ज्या सोयाबीन पिकावर उभा आहे, ज्या कापूस पिकावर उभा आहे, ते दोन्ही पीक आज हातातून गेल्यासारखे झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना शासनाने तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत म्हणून दिवाळीच्या पूर्वी त्यांच्या खात्यात जमा करावेत अशी आमची मायबाप सरकारला मागणी आहे.